वसतिगृहातल्या जेवणामध्ये आळ्या आढळल्याने विद्यार्थ्यात घबराटीचे वातावरण. अर्धापूरच्या मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या जेवणामध्ये निघाल्या चक्क आळ्या. निकृष्ट दर्जाचे जेवण देत असल्याचा विद्यार्थ्यांचा आरोप. विद्यार्थ्यांनी केली तहसीलदार यांच्याकडे तक्रार. नांदेडच्या अर्धापूर येथील मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहातील जेवणात चक्क आळ्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना वसतिगृहात सर्व सुविधा मिळाव्यात यासाठी शासन लाखो रुपये खर्च करत असते, परंतु अनेक ठिकाणच्या वसतिगृहात कुठल्या सुविधा मिळत नसल्याचा प्रकार समोर येत आहे. असाच काहीसा प्रकार नांदेडच्या अर्धापूर येथील मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात आढळून आलाय. या विद्यार्थ्याच्या जेवणामध्ये चक्क आळ्या निघाल्या तर दररोजचे जेवण हे निकृष्ट दर्जाचे दिले जात असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. याची तक्रार विद्यार्थ्यांनी अर्धापूर तहसीलदार यांच्याकडे केली आहे. वसतिगृहातील कर्मचारी देखील विद्यार्थ्यांना चांगली वागणूक देत नसल्याचा आरोप देखील या विद्यार्थ्यांनी केलाय. या प्रकारामुळे मात्र विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. संबंधित वसतिगृहातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी या विद्यार्थ्यांच्याकडून केली आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.